जय शिवराय शेतकरी मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचे आज आपल्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की पीक विम्याचे पैसे खात्यात कधी येणार आहेत. तर मित्रांनो, खरीप हंगामात वेळेवर पाऊस न पडणे, अतिपाऊस अशा विविध कारणांमुळे शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. जिल्ह्यातील खरीप पीक विमा योजनेत सहभागी झालेल्या 2,28,441 शेतकऱ्यांपैकी 1,25,600 शेतकऱ्यांना 42,13,09,000 रुपयांची नुकसान भरपाईचे वाटप करण्यात आलेले आहे. अजूनही 1,02,841 शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित. राज्य शासनाने शेतकऱ्यांना केवळ 1 रुपया पीक विमा हप्ता भरून खरीप पिकांचा विमा काढण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली होती. 31 जुलै ही अंतिम मुदत होती, जी नंतर 3 ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आलेली होती. तर ग्रामीण भागात अडचणी, मात्र ग्रामीण भागात शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्ज भरताना सुविधा तत्पर न मिळाल्याने व कागदपत्रे मिळवताना आलेल्या अडचणीमुळे अनेक शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहिलेले होते. तर तरीसुद्धा पुणे जिल्ह्यातील 2,28,441 शेतकऱ्यांनी एकूण 1,27,331 हेक्टर क्षेत्राचा पीक विमा काढला होता. यामध्ये सर्वात जास्त शिरूर तालुक्यातील एकूण 39,976 शेतकऱ्यांनी विमा काढलेला होता. तर पीक विमा योजना राबवण्यात आलेली होती. जून जुलै महिन्यात भात, ज्वारी, बाजरी, नाचणी, तूर, मूग, उडीद, भुईमूग अशा विविध पिकांसाठी विमा योजना राबवण्यात आली होती. विम्यामुळे शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या पीक नुकसानीची भरपाई मिळणार होती. कर्जदार किंवा बिगर कर्जदार शेतकरी, कुळाने अगर भाडेपट्टीने शेतकरी करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत विमा काढण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली होती. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि व इतरांना नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.